नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार विजय टेमगर यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन संशयित डिझेल व बॅटरी विक्री करण्यासाठी एकलहरा रोडवर येत आहे. त्वरित वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पोलीस पथकासह सदर ठिकाणी जात करण रवी सोनवणे व एकवीस, राहणार मुक्काम पोस्ट एकलहरा, पहाडी बाबा, इंदिरानगर, नाशिक रोड व एका विधी संघर्षित बालकास ताब्यात घेत दिवाळीचा गोड आणि तिखट फराळ देत विचारपूस केली असता त्यांनी डिझेल व बॅटरी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून पन्नास लिटर डिझेल, शाईन मोटरसायकल, दोन बॅटरी असा चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरचा तपास पोलीस हवालदार विजय टेमगर करीत आहे. सदरची कामगिरी नाशिक रोड वरिष्ठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडे साहाब नाईक वाडे, तसेच गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, विजय टेमगर, विशाल कुवर, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे यांनी केली.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सर यांच्या आदेशान्वये नासिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमधील जे मालमत्तेसंदर्भात चोरी, घरफोडीचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आणण्याबाबत कळवण्यात आलेले होते. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ सर यांनी सदरबाबत नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हे दाखल होत आहेत त्याचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्यापैकी नाशिक रोड पोलीस स्टेशनला डिझेल चोरी, बॅटरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अ, विजय टेमगर हे हे गस्त करत असताना यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली. गोपनीय माहितीच्या आधारे अ, झाली की नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील जे चोरी गेलेल्या बॅटऱ्या आणि अ, डिझेल चोरीचे जे काही संशयित इसम आहे हे एकलहरा या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथक हे संपूर्ण त्या ठिकाणी जाऊन त्यांनी छापा रचला. त्या ठिकाणी शिताफीने सदर संशयित इसमांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या ताब्यातनं चोरीस गेलेला जो मुद्देमाल होता तो, तसंच अ, गुन्हा करण्यासाठी वापरलेला मुद्देमाल असा एकूण जवळपास चौसष्ट हजार पाचशे रुपयाचा किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे. अशा पद्धतीने नाशिक रोड पोलीस गुन्हे शोध पथकाने कामगिरी करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्या संदर्भात तपास हा पोलीस हवालदार विजय टेमगर हे करत आहेत.
akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.